आणि यानंतर थेट जाऊयात विधान परिषदेमध्ये, त्या ठिकाणी कामकाजाला सुरुवात झाली आहे.
महोदय, म्हणून आमची या ठिकाणी मागणी आहे. काही वर्तमानपत्रात बातम्या आल्या सभापती महोदय, मी सुद्धा औरंगाबाद मधल्या एका तालुक्यामध्ये एका 35 वर्षाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. ती आत्महत्या राज्याला नवीन नाही सभापती महोदय, पण त्या आत्महत्यामध्ये नाविन्य काय होतं सभापती महोदय? बुरकुल नावाच्या औरंगाबाद तालुक्यातल्या एका 35 वर्षाच्या शेतकऱ्याने कधी आत्महत्या करावी? टीव्हीवरती सन्माननीय मुख्यमंत्र्याचं खालच्या सभागृहामध्ये कर्जमाफीच्या संदर्भात निवेदन ऐकत होते. हा बुरकुल नावाचा शेतकरी निवेदनामध्ये ज्यावेळेस लक्षात आलं की सरकार कर्जमाफी देणार नाही, 5व्या मिनिटाला सभापती महोदय आपल्या पत्नीची साडी घेऊन शेतामध्ये गेला आणि बुरकुलने आपली जीवनयात्रा फास घेऊन संपवली. सभापती महोदय, त्याच्यावरती फायनान्सचं कर्ज आहे. ज्या सावकाराची हे सरकार बाजू घेत आहे सभापती महोदय, ज्या थोडक्यात सभापती महोदय,
थोडक्यात.
जीव गेला सभापती महोदय, आमच्या मतदारसंघातला माझा तो शेतकरी सभापती महोदय.
सभापती महोदय, का हे सभागृह शेतकऱ्याचं नाही? या सभागृहामध्ये शेतकऱ्याची बाजू घेऊन 2 मिनिट जास्त बोललं तर बोलायचं नाही? अरे चर्चा करतोय, 10 दिवस झाला आम्ही मागणी करतोय, 6 दिवस तर तुमच्यासोबत आम्ही चर्चा केली सभापती महोदय, 6 दिवस तर शेतकऱ्याची व्यथा आम्ही तुमच्या समोर मांडली, भावना आम्ही व्यक्त केल्या, का आत्महत्या होत्यात हे सांगितलं. चर्चेच्या नंतर उत्तरात काय आलं की आम्ही शेतकऱ्याला कर्जच होणार नाही अशा पद्धतीने शेतकऱ्याची परिस्थिती निर्माण करू. सभापती महोदय, शाश्वत शेती, शाश्वत शेती, अरे त्याच्या सातबारावर जे कर्जाचं डोंगर झालंय त्याचा काय हा प्रश्न आलाय. आणि तुम्ही शाश्वत शेतीला त्याला जे पैसे लागणार आहे ते पैसे कसे आणायचे? सभापती महोदय, बुरकुलनी स्वतःची आत्महत्या त्यांनी केली, त्याला 8 गुंठे जमीन आहे, फायनान्सचं कर्ज आहे, सावकाराचं कर्ज आहे. ज्या सावकाराचं कर्ज तुम्ही माफ केलं म्हणून स्वतःची पाठ थापटून घेता, या बुरकुलवर सुद्धा सावकाराचं कर्ज कसं राहिलं दादा, याचं उत्तर या ठिकाणी आम्हाला पाहिजे. त्याच्यावर बँकेचं कर्ज होतं.
12:30. 12:30.
एवढं सगळं कर्ज असताना सभापती महोदय बुरकुलनी या ठिकाणी आत्महत्या केली. त्याला 2 मुली आहेत, 2 मुलं आहेत, आई आहे. आणि त्याच्यानंतर माध्यमांनी त्याच्या आईला विचारलं, पोलीसला स्टेटमेंट दिलं की सन्माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्याचं निवेदन ऐकलं, निवेदनामध्ये कर्जाची भूमिका सरकार आणणार नाही हे ऐकल्यानंतर सभापती महोदय बुरकुलने आत्महत्या केली. अरे तुमच्या निवेदनावर सुद्धा राज्यातल्या शेतकऱ्यांची आता विश्वास या ठिकाणी उरलेला नाही. म्हणून सभापती महोदय, माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती पुन्हा एकदा की असे विष्णू बुरकुल सारखे अनेक जण आज आत्महत्येच्या दारात पोहोचलेले आहेत.
बजेट मांडायला आणखीनही सभापती महोदय 2 तासाचा वेळ आहे. आता तरी कमीत कमी या सरकारला जाग यावी. निवेदनात काल काय झालं माहित नाही, पण या विष्णू बुरकुलच्या तरी निवेदनानंतरच्या आत्महत्येनंतर हे सरकार जागा व्हावं आणि पुढे अशा हजारो विष्णूच्या आत्महत्या थांबवण्याची जी आपल्याला या ठिकाणी संधी मिळाली सभापती महोदय, त्याचं सोनं करावं, शेतकऱ्यांची थोडी तरी कीव यावी आणि कर्जमाफी व्हावी सभापती महोदय. आणि या सदनामध्ये हे सदन चालू व्हायच्या आत्ता सभापती महोदय कर्जमाफीची घोषणा या सरकारने करावी, ही पुन्हा एकदा मागणी सभापती महोदय. कर्जमाफीची घोषणा झाल्याशिवाय आम्ही सदनामध्ये या ठिकाणी कामकाज होऊ देणार नाही सभापती महोदय.
भाई, सगळ्यांनी बोलायचं नाही सर, थोडंसं गांभीर्य जातो.
सभापती महोदय, सभापती महोदय,
289च चाललंय त्यांचं.
सभापती महोदय, एक अतिशय संवेदनशील अशा विषयावर.
एक मिनिट भाई, सभागृह नेत्यांना संधी द्या.
तुम्हाला 289 स्वीकारून चर्चा करायची असेल तर चर्चा करा, पण किती वेळा 289 तेच तेच मुद्दे परत कोण बरं.
ते मीच बोलणार आहे, मी बोलणार.